गोमूत्र आणि गाईचे मूत्र याच्यापासून किती फायदा मिळतो आहे आपल्याला, हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. शेतकरी बंधूंनो, गोमूत्रापासून अनेक फायदे आहे. अनेक प्रकारचे गोमू गोमूत्रापासून फायदे होतात. आपल्या शेतामध्ये जर कोणते आपण लागवड केली, कारली, दोडकी, वांगी, बरेचसे येलवर्गीय आपल्याकडं पिकं असतात. ह्या पिकांना फळधारणा होत नाही आणि फळधारणा होतात पण ते पिवळं होऊन गळून जातात. त्यासाठी आपल्याला गोमूत्राचा वापर करावाचा. ते कसा बघा आता, शनिवारच्या दिवशी गोमूत्र घ्यायचं आणि एका टाकीला दोनशे ग्रॅम मिली वापरून आपल्या त्या जे फळं गळतात, कारली, दोडकी, वांगी, कंटोली, आपलं कोणतंही असो, लिमोनीचा असो, कुठलाही असू द्या, जे पिवळे होऊन खाली छोटे छोटे फळं गळतात, अशा फळांसाठी आपल्याला त्याच्यावर शनिवारच्या दिवशी फवारणी करायची. म्हणजे ही जुनी जुगाड आहे बरं का, पूर्वी जशी चालत आलेली जुगाड. फळधारणा होत नाही, त्यासाठी काय करायचं, गोमूत्र टाकायचं. आता हे बघा, छोटंसं कंटोल आहे, आता याला पिवळं पडायचा टाईम आलेला आहे, आता हा थांबणार नाही. तर यासाठी आपण काय करायचं, शनिवारच्या दिवशी गोमूत्र याला शिंपडून द्यायचं, हे लगेच थांबायला सुरुवात होईल. आणि पूर्वीचं जसं सांगलेलं आहे ना तसं पण आता पण घडतं आहे. ते लोकांचा विश्वास राहत नाही, पण गोमूत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, ते बरेचसे मालाला आपल्याला फायदेशीर पडतात. आणि छोटासा प्रयोग करून बघा ना, काय अडचण आहे. आपण हे तिथं फवारण्या घेतो आहे ना औषधाच्या, आणि त्या फवारण्या घेतल्या एकदा तरी आपण एवढं तरी शिंपडून बघा एक शनिवारच्या दिवशी एकदा बघितलं ना तर आपलं शंभर टक्के रिझल्ट मिळतो. हे बघा, आता नुसतेच फुलं गळतात, आपल्याला फळधारणा होत नाही. कुठलंही असो, वांगी असो, दोडकी असो, गवार असो, कुठलाही काहीही असो, आता याला फळधारणा होत नाही. याच्यावर जर आपण गोमूत्र शिवट शिंपडलं ना तरी लगेच याला फळधारणा होऊन जाईल. आता याच्यामध्ये ना छोटे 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 फळं लागतात आणि गळून जातात. आता मिरची बी तशीच असते बघा. आता मिरचीचं बी ना असे छोटे छोटे ना बारीक असं लागलेलं असतात आणि ते त्याची गळ होतात. त्या गळीसाठी बी आपल्याला गोमूत्र फवारण्याची आवश्यकता आहे. हे बघा आता असे छोटे छोटे, आता याच्यावर गोमूत्र फवारलेलं आहे. प्रत्येक मालाला तुम्ही गोमूत्र वापरा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. म्हणजे फुलगळ थांबेल आणि आपल्याला फळं छोटे छोटे पिवळे होतात, गळून जातात, ते पण थांबून जाईल. धन्यवाद. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.